त्याच्या जो व्यवहारातून जो प्रकार झालेला आहे हा हो अत्यंत निंदनीय प्रकार आहे या प्रकाराचा मी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमार्फत निषेध करतो हा प्रकार घडायला नाही पाहिजे आणि अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या वतीने मी एकच पोलीस स्टेशनला मागणी करतो की या प्रकाराची निपक्षपातीपणाने चौकशी करून याच्यात योग्य तो नाही निंबाळकर कुटुंबाला मिळवून द्यावा तसेच तो सुंदर बैल आहे तो ज्याचा मालकीचा आहे ज्याचा मालकी हक्क त्याच्यावरती आहे त्या तो बैल त्यांना लवकरात लवकर हँडओ करण्यात यावा अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो पोलिसांनी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केला घटना घडली तसं आम्ही लगेच पोलिसांना कॉल केला होता पोलीस लगेच तिथं त्यांची गाडी लगेच आली होते तिथून आम्ही पोलीस स्टेशन आलो सरांना बारामतीला हलवण्यात आलं इथून त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्येच होतो तरी पोलिसांनी आम्हाला खूप सहकार्य केले काल पंचनामा होता त्यांच्या निवासांनी घटना घडली तिथे पंचनामा होता तिथे टी एस पी एस साहेब अनेक बरेच जण तिथं आले होते तिथं पण आम्हाला सहकार्य झाले जिथे आम्ही बसून चर्चा केली होती जिथं ही घटना घडली बैल कुठं बांधलाय त्याची सगळी विचारपूस केली त्यांनी परत ना पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर तर तरी तिथं त्यांनी आमची विचारपूस केली तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला न्याय भेटेल पण माझी एवढीच इच्छा आहे की ज्यांनी हे केलं आम्हाला स्वतःहून तिथं बोलवून घेतलं तो सगळं मिटून सगळं आम्ही जायच्या वेळेस त्यांनी पाठीमागून मागून हल्ला केला त्याच्यामध्ये माझ्या मुलं ऐकत त्यांनी तिच्या वडला ना हल्ला केला याची खूप त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांना गौतम काकडे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आजच्या असताना पोलीस स्टेशनला अटक झालीच पाहिजे गौतम कडे